या बातमीचे प्रायोजक आहेत DK company industries private limited, Salgare. भव्य कामगार भरती मेळावा. या कंपनीमध्ये अकाउंटंट, दुकान सेल्समन, अनुभवी मोटर वायंडिंग, शिकाऊ मोटर वायंडिंग, अनुभवी मोटर रिपेअरिंग, लेथ मशीन टर्नर व ऑफिसकरिता या जागेसाठी भरती करण्यात येणार आहे. तरी होतकरू व गरजू उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख 14 ऑक्टोबर 2025, वेळ सकाळी 11 ते दुपारी 1पर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दत्त इलेक्ट्रिकल शोरूम, सलगरे. उत्तम प्रकारच्या करिअरसाठी आजच संधीचा लाभ घ्या. सलगरे येथे 55 फुटी हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला मोठ्या भक्तिभावात व उत्साहात सुरुवात. देवदेवतांच्या मूर्ती मिरवणुकीत भाविकांची अलोट गर्दी. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सलगरे येथील 55 फुटी हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला मोठ्या भक्तिभावात व उत्साहात सुरुवात झाली. सुरुवातीला धार्मिक संस्कृती म्हणून धर्मध्वजारोहण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बेळंकी मठाचे शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी व गौसिद्ध मठाचे सिद्धलिंग स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. हनुमान मूर्तीच्या समोर 5 देवदेवतांच्या मूर्तींची स्थापना करण्यात येणार आहे. त्या 5 देवतांच्या मूर्तीची सजवलेल्या ट्रॉलीतून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये उंट, घोडे यांच्यासह देवदेवतांची व संतांची वेशभूषा केलेल्या विविध पात्रांचा समावेश होता. त्यामुळे मिरवणुकीमध्ये एक भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीत बँड पथक, डॉल्बी, पुण्याचे शंखध्वनी पथक व टाळ मृदुंगासह वारकरी संप्रदाय यांचा समावेश होता. विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता, जय हनुमान, संत तुकाराम, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी यांच्या वेशभूषेमुळे मिरवणुकीत प्रत्यक्ष देवदेवता अवतरल्याचा भास होऊन धार्मिक संस्कृतीचे प्रदर्शन पाहायला मिळाले. बेंगलोरहून आलेल्या वीरभद्र नृत्याने मिरवणुकीला एक वेगळीच रंगत आणली होती. विशेष म्हणजे सलगरे परिसरातील हजारो महिला डोक्यावरती कलश घेऊन मिरवणुकीमध्ये मोठ्या आनंदाने व मोठ्या भक्तिभावाने सामील झाल्या होत्या. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आज सलगर गावामध्ये 55 फूट मारुतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनानिमित्त आज भव्य दिव्य मिरवणूक सुरू आहे. त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपले शिवलिंग शिवाचार्य बेळंकीकर महाराज आप्पा हे उपस्थित झाले आहेत. सलगर गावामध्ये इतक्या सुंदर आणि भव्य दिव्य स्वरूपाचं या मिरवणुकीनं स्वरूप धारण केलेलं आहे.
असाच सोहळा 11, 12, 13 आणि 14, 13 तारखेला मुख्य कार्यक्रम असेल. त्याशी उज्जैनी महास्वामीजींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. अनेक साधू संतांचं त्याशी दर्शन होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्यात उपस्थित राहावे असे मी सुरेश आप्पासो हारगे यांच्या वतीनं सर्व सद्भक्तांना विनंती करत आहे.
सुरेश हरगे यांच्या पूर्ण सहकार्यानं आणि वैयक्तिक असं या पंचक्रोशीमध्ये मिरजपूर भागामध्ये एवढंच नाही तर सांगली जिल्ह्यामध्ये बजरंगबलीची 55 फूट बजरंगबलीची मूर्ती त्यांनी स्वतः उभा केलेली आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सलग 4 दिवस कार्यक्रम चालणार आहे, 10, 11, 12, 13. आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ आज सुरेश हरगे यांच्या भव्यदिव्य अशा या मूर्तीच्या समोर आपल्या संस्कृतीचं जे एक हिंदू धर्मध्वज आहे तो भगवा ध्वज आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आणि सर्व सद्भक्तांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करून या शुभमंगल प्रसंगामध्ये हनुमंताच्या मूर्तीबरोबरच काही त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे, त्या ठिकाणी दत्तांची मूर्ती आहे, त्या ठिकाणी आपले विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, जो आदी महादेव आहे त्यांच्या शिवलिंगाची मूर्ती आहे आणि आदिशक्ती जगदंबा यांची मूर्ती, असे अनेक मूर्तींचं भव्य दिव्य असं ग्रामप्रदक्षिणा भव्य मिरवणूक आज या ठिकाणी निघत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
माऊली, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अपर्णा हारगे.
बरं, आज सलगरे गावामध्ये 55 फुटी हनुमान मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यामध्ये आज भव्य दिव्य मिरवणूक चालू आहे आणि या मिरवणुकीमध्ये हजारो महिला डोक्यावरती कलश घेऊन या भक्तिमय वातावरणामध्ये सामील झालेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनाची भावना काय तयार झाली?
खूपच जास्त अप्रतिम वाटायला लागले. म्हणजे एवढा प्रतिसाद सगळ्या महिलांकडून येईल असं वाटलं नव्हतं, पण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे महिलांनी.
सगळेजणे अनुयायी फिरतायत आणि एवढं किलोमीटर चालून येत आहेत. कोणाच्याही चेहऱ्यावर बघितलं तुम्ही तर थकवा जाणवत नाहीये. सगळ्यांचे चेहरे एकदम ताजे तवाने दिसतायत आणि ही सगळी कृपा बजरंग बलीचीच म्हणायचं काम आहे, कारण की त्यांनीच आज एवढ्या सगळ्या महिलांना एवढं ओझं, तुम्ही जर बघितलं काही काही जणांनी खूप मोठे मोठे घेतलेले डोक्यावर, तर एवढं शक्ती ही फक्त बजरंग बलीच देऊ शकतो.
हो हो हो
त्यामुळे खरंच खूप अप्रतिम वाटत आहे आणि की हे आपल्या नशिबात आणि भाग्यात आलं हे, त्यासाठी देवाचे कोटी कोटी आभार आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.